तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी चिंच खाऊ राहिलोय. बोल तू बाहेर यायचं आत कशाला गेलता मग? चला रे, चला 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 चला. बोकड आहे का तू? हा ओके. एवढेच एवढेच पेंडवाले एवढेच आहेत. ते बरोबर आले, ज्यांना यायचं ते बरोबर आले बाहेर. ते काय ते चाललं ना तिकडं. कुठं तुम्ही काल ठेवलं ना वाटतं? अय अय अय, तिथं काय चापितो अय भाऊ, तिथं काय चापितो, तिथं काय नाही आता. चल इकडं, अय चल, चला हो तिकडं, हो तिकडं, चला. हो थांबा, तुम्हाला तिथंच द्यायचंय. थांबा, दम खा थोडा. चला मी आणतो तो. पाहिजे कोण कोण बोलू काय खायची तुला बी? चला आता झालं यांची पेंड वगैरे सगळं देऊन मस्तपैकी. आता राजहंसला खायला टाकतो आणि थोडा मुरुम व्हायचा आहे मला, तो मुरुम पण वाहून टाकतो. यांना हे करा, यांना हे करा, यांना यांनी खाल्लेलं आहे. टाका टाका टाका, बरोबर आहे. आता काही टेन्शन नाही. असं धरलंय मी जरा, लय अडवणी करते त्याच्यामुळं. तर हिला हा मॅ ओके, लय अडवणी करते खायच्या वेळेलाच. <laughs> चालले आता. चला ह्यो मुरुम आहे ना थोडा वाहून मला त्या तिथं गौरीच्या ते टाकायचं आहे, ते देतो मी टाकून आता. चला भाऊ, मला मुरुमच उचलायचा होता तेवढ्यात आजी आल्या, तिकडे खळ्याला जायचंय मोरंडीत हरभऱ्याच्या. आता मुरुम थोडा करतो कॅन्सल मी, कारण की तिकडे जायचंय लगेच. आता मला शावगाला जावं लागेल पहिलं गोण्या घ्यायला. मी शेळ्या बिळ्या कोंडल्या होत्या राव मस्तपैकी. चल जाऊ द्या.
मला उद्या उद्या परत संगमनेरला जायचं आहे केसाच्या ट्रीटमेंटसाठी. आपल्याला ज वर्ष झालं आता, मागच्या वेळेस जेव्हा गेलो तेव्हा वर्षाने बोलवलं होतं, आता वर्ष झालं, आता परत वर्षाने जावं लागेल. आज उद्या गेलो का परत वर्षाने जेव्हा तुम्ही हे व्हिडिओ बघत असताना तेव्हा मी कदाचित घरी पण आलो असं एखाद्या वेळेस. चला आता करू थोडा कॅन्सल प्लॅन, जाऊ शेवगावला. या बाबा तुम्ही दळून येता वर, मग मला गाडी लागेल, मग मला शेवगावला जायचंय. इथं वावरात तर आलोय बरं का, पण इथं अजून गोळाच करायचा आहे असा मस्तपैकी सगळा गोळा करून इथं टाकायचा आणि मग करायचंय खळं. पण आजीन तेच शोधा ना कुठं गेले आणि कुठं नाही, पलीकडच्या वावरात आहे का काय माहिती. कवाचं शोधितोय तर खाऊ हरभरा काय आता. काय तुम्ही
हरभरा आणते मी.
कुठून
ते तुकड्यातला
किती घ्या अजून
ते एवढा आणलाय मी अजून राहिला दोन तीन वर्ष होते.
येऊ का मग तिकडं? चला मी तिकडे गेलतो बघायला, मला वाटलं तिकडच्याच वावरात आहे काय.
ते तिकडे तिकडेच करायचं गोळा ते त्या तुकड्यात. इकडं कधी आणायचं त्यो?
आणि खळं कधी येणार आहे?
बारा वाजता येणार आहे त्यो.
बारा वाजेपर्यंत होईन का हे?
हा
एक तासात?
हा
साडे दहा झालेत.
हा होय ना. ते जवळ आवतली बाबा ते ठेवायचा तसंच लांब लांबचाच गोळा करायचा.
फक्त लांब लांबचं आणायचं. बर बर. हे असं गोळा करून व्हावं लागत आहे. अयो लय लांब आहे अजून का तिथं. चलो. हा त्याला आंब लई आहे, आंबामुळे अशी खाजवी राहिली ना मला, बघा पित्त पण यायला लागलं, इतके आंबे ना बेकार.
आणि कोणता तरी
बर बर आणतो. सगळेच्या सगळे तुटून पडलेत आता, कारण की ट्रॅक्टर लवकरच येऊ राहिलंय खाळ्याचं. एकच पदर बांधायचा, एक नाही आता येईन का आजी, पण एक पदरने सांडायच नाही, लांब जायचंय. येत असलं तर बघा नाही बांधता. ते तिथं एक गठुडा आहे, तिथं एक बांधायचं, हे एक आणि पुढं दोन भरते, दोन दोनच भरायचे. अय सोन मावशी दोनच भरा, माणसं कमी आहे, परत यावं लागेल. चालली भाऊ जीटी भरून ट्रॅक्टर बघा ते फुल उचलत आहे, बघा बघा बघ कसं करतंय. आता इथून जवळून आहे बघा ते स्टंट.
काय स्टंट आहे बाबा, डेंजरच. फुल उचलत आहे ते फुल. झालं टेकला आता, आता काय टेन्शन नाही, आता चाललं निवांत. चला हो, तिकडचं झालंय गोळा करून, हे इकडचं गोळा करायचंच चाललं होतं तर तेवढ्यात आलंय आता तिकडे उपनेर. चाललो मी खेळायला. काय माणसाला माझ्यासोबत पार्टी ती बाई तिथं बाय, मी एकटा गेलेलो परवडन ना बाई. मग
मला जावं लागेल.
या लवकर गोळा करून मग आजी. हे मोठं मशीन आहे जरा, हा हे जरा खरंच मोठं मशीन आहे, लईच पॅक मशीन आहे भाऊ. आधी आहे ना हे दोनच होते, आता तीन आलेत. मोठा घास बसन, जेवढं टाकू तेवढा रपा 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 होऊन जाईल भाऊ. बरं झालं तेवढंच, डोक्यात ताण मिटला. एकदा नजर मारा भाऊ, मागचे टायरच आहेत त्याला, ट्रॅक्टरचे जे मागचे टायर आहे तेच लावलेले आहेत डायरेक्ट. एवढा मोठा विषय. आता ह्यो इथं एवढा मोठा ढिगल आहे आणि याच्याच अर्धा ढिगल तिकडे आहे बरं का. किती होईन काय अंदाजा नाही आहे, तरी पण आपण पाच सहा पोते धरून चालू, बघू किती होत आहे किती नाही. पाच सहा पोते
याच्यावर घे, साड्यावर घे.
तिकडं लावायचं का मशीन आजी वाऱ्याच्या दिशेने? चला झालं चालू मशीन आता, झालं झालं फिरलं आता, पट्टे फिरले. ओके आता फुल स्पीड मध्ये काका. दोन पोते ऑलरेडी कंप्लीट, साडेतीन पोतं व्हायला चाललंय आता. इकडे चाललंय भरायचं काम. मी थांबलोय त्या गोण्या वाढायला, त्याच्यामुळे म्हणलं यांना भरा ओके मध्ये एकदम. संपला खळा, झालं, शेवटचं राहिलं आता फक्त एवढं. चला भाऊ, मी अंदाजा लावला होता सहा पोत्याचा, पाच पोते झालेत बरोबर. कसे हात झालेत एकदम शेतकऱ्याचे हात बघ कसे झालेत, प्युअर शेतकरी झालोय मी आता इथं.
इकडे इकडे. चला आता घरी निघालोय आम्ही. आता या गोण्या घ्यायला येणार आहे ट्रॅक्टर आणि ट्रॉली. बघू आता काय म्हणतात काय नाही. हा उपनेर तो गावातलाच आहे आपला. नाही आपल्या गावातला भगूरचाच आहे. हा भरून नेऊ, भरायला मी नाही थांबायचो. ते सोन मावशीन ते पण आले होतं. आलं तेव्हा कसं वावर होतं, आता कसं झालंय. किती वाजले आता? तीन वाजलेत. पाच तास लागले खळं करायला. पाच तास, पाच तास लागले आपल्याला. पाच तास पूर्ण, पाच तास गेले. चला जाऊन द्या, एक एक तास. चलो चला भाऊ, आता उद्यासाठी मी चारा पण घेऊन टाकला इथं. आता काही वाडे आहेत, एवढा मोठा चारा आहे, कुट्टी करून मस्तपैकी देतो ठेवू, म्हणजे कसं बाबाला तकलीफ नको व्हायला. ओके मध्ये. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. इथं लवकरच पाणी द्यावं लागेल आता आपल्याला. एवढं उचलून न्यायचं आहे मला तर कसं करावं बाबा. हो.